तव्यासारखं झालं की मग त्याच्यावर टोपली मारायची, मग त्याच्यातून पिल्लं बाहेर येतील किंवा बाहेर जाऊ नये जाळीतून वगैरे किंवा कावळे खाऊ नयेत म्हणून ती फाटी मारतो त्याच्यावर.
आणि नंतर पाण्यात जायचं नाहीये कोणी, पिल्लं तुमच्या पायाखाली येतील नाही तर सगळे.
नऊ ते दहा वर्ष हे कासव संवर्धन इथे गावखडीला चालू आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. मागचे काही दिवस म्हणजे पंधरा ते वीस दिवस आपल्या चॅनलवरती ब्लॉग न येण्याचं कारण म्हणजे आपली सपोर्ट सिस्टम म्हणजे धनश्री आपल्यासोबत मुंबईला नव्हती, ती गावाला आली होती काही कारणास्तव आणि आज मी तिला घेण्यासाठी इथे रत्नागिरीमध्ये आलो. आता सगळं जी कामं वगैरे झाली, फ्रेश वगैरे झाली, माझं फिरून बिरून मस्तपैकी झालं आणि आज समजलं मला असं की बीचवरती ना सागरी संवर्धन म्हणजे कासवाचं संवर्धन केलं जाते. म्हणजे कासव जे समुद्रकिनाऱ्यावरती जी अंडी घालतात त्या अंड्याचं संवर्धन करून त्याच्यामधून पिल्लं या ठिकाणी काढतात या गावखडी बीचवरती. आणि ते असं म्हणजे ते मौसम त्यांचा ठरलेला असतो, त्याच्याबद्दल मला जसं काही कल्पना नाही म्हणजे कसं करतात वगैरे काय. फक्त पिल्लं सोडताना मी आजपर्यंत फक्त टी व्हीवरती वगैरे बघितलेलं आहे, बघायला मस्त वाटते ते. तर तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार. तर तिथं तर फ्रेश वगैरे होऊया, मस्त खाणंपिणं खाऊया आणि नंतर आपण बीचवरती जाऊन जास्तीत जास्त माहिती घ्यायचा नक्कीच प्रयत्न करूया. चला, कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, इथे तुम्ही नाश्ता करायला आहे. नाश्ता करायला म्हणजे काय सांगतो, आज आहे संकष्टी चतुर्थी. माझा महिन्याचा एक दिवस उपवास असतो. दरवर्षी मी संकष्टीला मुंबईमध्ये असतो आणि खिचडी आणि ते धनश्री बटाट्याचं वगैरे जे काही बनवून देते ते खात असतो. आज आपण गावाला आहे. इथे बघा दोन्ही गोष्टी माझ्या आवडत्या आहेत, ते म्हणजे एक म्हणजे फणसाची भाजी आणि दुसरा म्हणजे आंबा. आंबा आणि फणसाची भाजीच खातो संकष्टी चतुर्थीला. संकष्टी नक्की स्पेशल आहे, तर तुम्ही पण खायला या. तर चला, गणपती बाप्पा मोरया. आता पटकन खाऊया आणि आपण नंतर समुद्रावरती जायला निघूया. तर आता आपण इथून निघालेलो आहे समुद्राच्या दिशेने घरामधून आणि तिकडे आपण सर्व कासव संवर्धन वगैरे कसं काय ते बघणार आहे. गौतम दादा आहेत माझ्यासोबत, या गावचे सरपंच आहेत ते. गौतम दादाला तर सवय असणार या गोष्टीची, पण मी पहिल्यांदाच बघणार आहे. म्हणजे मला कासवांबद्दल आवड आहे, मी घरी कासव पण पाळतो, पण कधीची पिल्लं समुद्री कासव देताना सोडताना कधी बघितलं नाही आजपर्यंत, फक्त इंटरनेटवरती वगैरे बघत आलो आहे. तर बघूया आपण तिकडे जाऊन जास्तीत जास्त माहिती घ्यायचा प्रयत्न करूया, कसं काय असते, कशी काय पिल्लं वगैरे निघतात ते. चला, आणि आता आपण चाललो आहोत गावकडीच्या समुद्र किनाऱ्यावरून. मस्त इथून रोड जातो, एका बाजूला पूर्ण समुद्र किनारा, एका बाजूला गाव आहे आणि या सुरूच्या वनाच्या इकडून आपण जाणार आहोत. आणि जर तुम्ही इथे कधी आलात तर इथे पूर्ण हायवेला सर्व खाण्यापिण्याची, सर्व राहण्याची वगैरे व्यवस्था आहे. म्हणजे इथे बघा साईडला सर्व हॉटेल्स वगैरे आहेत. तर इथे आपल्यासोबत हे मित्र आहेत, कासव मित्र, आणि जे गावकडीमध्येच आहे. दादांचं नाव आहे राकेश पाटील ना, आणि तुमच्यासोबत अजून दुसरे कोण असतात?
प्रदीप डिंगणकर.
प्रदीप डिंगणकर. ओके, तुम्ही दोघं जण या ठिकाणी हँडल करतात. आता हे जे चालू आहे म्हणजे सागरी कासव संरक्षण मोहीम, ते किती वर्षापासून या ठिकाणी चालू आहे?
दहा वर्ष.
दहा वर्ष.
दहा वर्ष झाली या ठिकाणी. ओके. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, आता इथे अंडी वगैरे सर्व चालू आहे ना, मग ते कासव अंडी घालतात ते तुम्हाला म्हणजे समजते कसं, इथे येऊन घालतात काय?
कासव नाही नाही कासव असं बीचवर येतं पूर्ण.
ओके.
आम्ही रात्री आणि पहाटे पूर्ण राऊंडअप मारतो.
अच्छा
त्याच्यानंतर मग कासव आल्यानंतर आम्ही चेक करतो, आले असेल तर अंडे उचलतो आणि आणून इथे आणून ठेवतो परत.
अच्छा, म्हणजे कासव इथे पूर्ण बीचवरती जो दोन किलोमीटरचा पूर्ण बीच आहे त्याच्यावरती कुठेही घातलेली असेल ते तुम्ही शोधून या ठिकाणी आणतात.
तिथे कुठे
मग या ठिकाणी आणल्यावरती पुढची प्रोसिजर काय असते मग?
अंडी आतमध्ये टाकलं की दोन महिन्याने पिल्लं बाहेर येतात.
अच्छा, मग दोन महिने तुम्हाला त्याला काही करायचं नसते?
नाही नाही, ते आतमध्ये वाळूतूनच ॲटोमॅटिक बाहेर येतात.
ओके, म्हणजे दोन महिने फक्त इथे तुम्हाला सगळी देखभाल वगैरे करावी लागते, पण दररोज तुम्ही या ठिकाणी असतातच.
देखभाल करा. हो,
ओके. आता इथे आतापर्यंत म्हणजे हायेस्ट असे किती निघालेले एका दिवसामध्ये?
दोनशे तीनशे पर्यंत येतात केव्हा पूर्ण पिल्लं बाहेर.
दिवसाला.
हो,
आणि मग ते कासव जेव्हा बाहेर येतात मग त्यांचा जायचा टाइम काय तो असतो का म्हणजे असं?
सकाळी साडेसहा, संध्याकाळी साडेसहा सोडायचं.
ओके, म्हणजे स सूर्योदयाच्या वेळेला आणि सूर्यास्ताच्या वेळेला.
हां,
ओके. आणि जाळी वगैरे यासाठी बांधली आहेत की ते डायरेक्ट बाहेर पडू नये?
आतमध्ये कुत्रे वगैरे येऊ नये किंवा जाळी बाकी कोण असतील ते आहे ते हे करतील म्हणून आम्ही जाळी मारली.
अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल. इथे आता आतमध्ये किती राहिलेले आहे तिकडे?
आता चार घरटे इथे आतमध्ये आहेत, बाकीची बाहेर आहेत तिकडे.
ओके, हे बघा इथे आपण बघू शकतो या ठिकाणी आता ही चार घरटे इथे शिल्लक राहिलेली आहेत. आणि
ते ओपन आहेत ती, आता त्याच्यातून पिल्लं बाहेर येत आहेत.
अच्छा, म्हणजे आज इथे येणार आहे तिथे बाहेर.
हा, या याच्यातून पिल्लं बाहेर येतात आता, म्हणून फाट्या मारून ठेवल्या आहेत.
अच्छा, म्हणजे इथे आतमध्ये तर क्रिया त्यांची बाहेर याची चालू झालेली आहे.
हां, नाही, याच्यात आलेले आहेत थोडीफार.
ओके.
आता ते जशी येतील तशी आम्ही सकाळी सकाळी संध्याकाळी सोडू. सकाळी सोडली, आता संध्याकाळी सोडायची. आतलीच आहे.
अच्छा, संध्याकाळी म्हणजे इथून पूर्ण तुम्ही त्या समुद्र किनाऱ्यावरती नेणार तिथे.
हां
ओके. हे बघा इथे मस्त, आणि तिकडे बघा सर्व लिहिलेलं आहे माहिती, महाराष्ट्र शासन वन विभाग रत्नागिरी आणि घरटे क्रमांक. घरटे क्रमांक म्हणजे ते टोपल्यांचे नंबर ना?
हां, म्हणजे ते घरट्यात अंडी ठेवले, त्याचं हे क्रमांक आहे तो, आणि अंडे किती आहेत, तारीख वगैरे सगळं आहे त्याच्यावर.
ओके, तिकडे. अच्छा, हा ते बघा अंड्यांची संख्या पण लिहिलेली आहे, दिनांक वगैरे सर्व लिहिलेलं आहे. आणि तिथे मागच्या साईडला इथे काय आहे?
ते पण अंडी आहेत तिथे, आता ते अजून ओपन व्हायची आहेत, त्याच्यामुळे हां, याच्यानंतरची आहेत, त्याला अजून वेळ आहे थोडासा, आठ दहा दिवस घेतील.
ओके, म्हणजे ती नुकत्याच घातलेली आहेत काय? ओके, ठीक आहे, चालेल. आपण तिकडे पण जाऊन बघूया ते कशा प्रकारचं आहे ते. चला,
आपल्या त्याच्या खाली अंडी आहे सगळी.
काट्या टाकल्यात त्या.
हां, ज्या काट्या उभे आहेत त्याच्या खाली सगळी अंडी आहेत.
ओके, म्हणजे तुम्ही तीच ही अंडी तीच जी तुम्ही तिकडून घेऊन आलेले आहेत ते.
हां, घेऊन आलो तर इथे ठेवलीत आम्ही.
ओके, हे बघा इथे सगळ्या वेगळ्या वेगळ्या टप्प्यावरती इथे असे अंडे ठेवले आहेत. जवळपास इथे मला चोवीस पंचवीस दिसत आहेत. आणि मी आता काट्यामध्ये तुम्हाला कळणार कसं जे कसं कसं असते ते पुढे?
आता थोड्या दिवसांनी, म्हणजे थोड्या वेळाने किंवा थोड्या दिवसांनी असं थोडं थोडं खड्डा पडत जातो.
अच्छा,
पहिला एकदम वाटीसारखा, मग कढईसारखा, मग मोठा तव्यासारखा. तव्यासारखा झाला की मग त्याच्यावर टोपली मारायची. मग त्याच्यातून पिल्लं बाहेर येतील किंवा बाहेर जाऊ नये जाळीतून वगैरे किंवा कावळे खाऊ नयेत म्हणून ती फाटी मारतो त्याच्यावर.
ओके. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पर्यटकांचा इथे रिस्पॉन्स कसा आहे?
खूप चांगलं आहे.
म्हणजे सर्व.
रेग्युलर रेग्युलर चालू आहे त्यात.
अच्छा, म्हणजे सोडाच्या टायमाला या ठिकाणी बघायला येतात.
येतात मुंबई म्हणा सगळीकडे कुठून येतात तिकडून येतात.
ओके, मस्त. हा, आणि तुम्हाला तर त्याच्यामध्ये चांगला अनुभव आला सर्व दहा वर्ष तुम्ही याच्यामध्ये काम करतात म्हणजे भारी. हे बघा इथे आपण बघू शकतो हा पूर्ण असा एवढा मोठा एरिया बनवलेला आहे आणि तिथे वरती पॅक केलं जातं. ते पॅक केलं आणि इथे पॅक केलं.
ते हे कसं आहे त्या तिकडे म्हणजे आता ऊन जास्त आहे ना, ते तिकडे संपल्यानंतर आता हे मॅट इथे घेणार थंडावा, म्हणजे ते गरमीने हे होऊ नये म्हणून, त्याच्यामुळे मॅट मारल्यावर.
अच्छा, ओके. अच्छा, हे बघा इथे पूर्ण गावखडीच्या समुद्र किनाऱ्याच्या एकदम कॉर्नरला इथे असा छोटा सेटअप केलेला आहे. तुम्ही जर आलात तर इथे तुम्ही नक्की भेट देऊ शकता. पण लोकांना कळणार कसं की कधी बाहेर निघतायत वगैरे?
नाही नाही काय काय वेळ तारीख दिलेली असते त्यांना, ते तसं येतं
अच्छा, जर आणि कोणी इथे पहिलं आलं असेल मग ते कॉन्टॅक्ट वगैरे घेऊन तुम्हाला विचारणार की नेक्स्ट टाइम कधी आहे वगैरे असं.
कॉन्टॅक्ट. हा
ओके, ठीक आहे, चालेल, बघूया. इथे आपल्यासोबत गौतम दादा आहेत, जे या गावखडी गावचे सरपंच आहेत. दादा, मला सांगा, इथे तुमच्या गावामध्ये हा एक म्हणजे खूप चांगली अशी मोहीम चालू आहे आणि त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
नाही, ही मोहीम म्हणजे कासव संवर्धन आहे आणि कासव संवर्धन पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे.
हां.
आणि त्यात आपला आताच मगाशी सांगितलं, राकेश पाटील यांनी सांगितलं, जे कासव संवर्धन हे करतात डिंगणकर आणि ते यांच्या माध्यमातून इथे खूप कासव म्हणजे का हे पिल्ल कासवांची सोडली जातात.
हां.
आता यंदाच मला माझ्या माहितीप्रमाणे एकशे त्रेचाळीस वगैरे कासवाने अंडी घातली आणि त्यातली आता आपण बघितलात की चोवीस आत्ता नंतरच्या ह्याच्यात आहे, ही चार जे आज संध्याकाळी सोडतील.
ओके. हां. हां.
असे जवळजवळ नऊ ते दहा वर्ष हे कासव संवर्धन इथे गावखडीला चालू आहे.
ओके.
आणि ह्याच्यामुळे अजून एक गा म्हणजे गावाचा आपल्या हे हे की आपण हा गाव अ, प पर्यटन स्थळ म्हणून आपण अ, राब म्हणजे पर्यटन स्थळ इथे व्हावं म्हणून आमची ग्रामपंचायतीच्या मार्फत आपण प्रस्ताव वगैरे दिलेला आहे.
हां. ओके.
आणि त्याचं कासव संवर्धन ह्या रूपाने आपलं का हे पर्यटन स्थळ मंजूर पण झालेलं आहे, त्याचा प्रस्ताव दे केलेला आहे, फक्त डेव्हलपमेंट व्हायची राहिलेली आहे. पण आताच काही ते पर्यटक खूप येतात.
हां.
आता ज्यावेळीस अ, कासव सोडायची असतात त्यावेळी जिल्हाधिकारी असतील, अ, जिल्हा परिषदचे सी ई ओ असतील किंवा अजून अधिकारी म्हणजे पोलीस अधिकारी असतील, फॉरेस्टर अधिकारी असतील, हे इथे ह्या निमित्ताने गावाला भेट देतात आणि कासव सोडण्यासाठी स्वतः उपलब्ध राहतात.
ओके.
आणि त्यामुळे गावाची प्रसिद्धी या कासव संवर्धनामुळे महाराष्ट्रभर झालेली आहे, देशात नाव झालेलं आहे आणि त्याचं काम सुद्धा डिंगणकर आणि राकेश पाटील सुंदर करतायत.
ओके, ठीक आहे. भविष्यामध्ये असं खूप लोकांपर्यंत पोहोचू दे, भरपूर लोक पर्यटन या ठिकाणी वाढू दे, कारण की कासव ही अशी गोष्ट आहे जी त्याला आज संरक्षणाची खरंच गरज आहे.
हो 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 आणि खूप म्हणजे अ, हे संवर्धन सुरू झाल्यापासून इथे डेव्हलपमेंट पण त्या पद्धतीने. आज तुम्ही इथे पाठी पण बघू शकता की हॉटेल्स झालेली आहे.
हां,
मग हे पर्यटन इथे वाढायला लागले म्हणून हॉटेल्स व्यवसाय इथे सुरू झाले आणि असे डेव्हलपमेंट अजून पुढे होत जाईल आणि आमचा खूप प्रयत्न आहे ह्यासाठी.
बरोबर आहे. हां.
आम्ही पण इथले आमदार असतील, खासदार असतील, पालकमंत्री असतील यांच्याकडे पण पाठपुरावा करून जेणेकरून हा आमचा गाव पर्यटन स्थळ म्हणून अ, मोठ्या प्रमाणात त्याची प्रसिद्धी होईल या दृष्टिकोनात आम्ही ग्रामपंचायत पण प्रयत्नशील आहोत.
ओके, ठीक आहे. तुम्हाला सर्वांना ऑल the best. असे तुमच्या हातातून कार्य घडत राहो.
Okay, thank you.
तर हे बघा, ॲक्च्युली माझी इथे आतमध्ये जाण्याची खूप इच्छा होती, पण ते दादा म्हणाले की आपल्यामुळे त्यांना त्रास होऊ शकतो, कारण ते पिल्ले आहेत म्हणून. तिकडे बघा ते टोपले सर्व ठेवलेलं, तिकडे सगळं पॅच वगैरे सर्व लावलेलं आहे. इथे बघा खालच्या साईडला सर्व सर्व ठेवलेलं आहे. म्हणजे कसं, जेव्हा कासवची जेव्हा संख्या वाढणार तेव्हा ते लोक या ठिकाणी सर्व ठेवणार. आता संध्याकाळी या ठिकाणून सोडणार, संध्याकाळी ते साडेसहाला सोडणार ना? ओके, साडेसहा वाजता सोडणार आहे. आपण साडेसहा वाजता इथे येऊया बघण्यासाठी. चला, हा बघा या ठिकाणी गावखडीचा बीच संपतोय, सुरूचवण इथे संपते, समोर बरोबर पूर्णगड किल्ला आहे आणि जिकडे बीच संपतो त्याच ठिकाणी बघा हे असे इथे टेंट बांधलेलं आहे आणि इथे सर्व कासव संवर्धन चालते. इथे बघा आपण बोर्ड बघू शकतो, महाराष्ट्र शासन आणि वन विभागाच्या अंडरमध्ये येते वन विभाग अधिकारी रत्नागिरी चिपळूण सागरी कासव संरक्षण मोहीम.
A few moments later.
आणि नंतर पाण्यात जायचं नाहीये कोणी, पिल्लं तुमच्या पायाखाली येतील ना तर सगळी.
तर चला मित्रांनो, आता आपण समुद्रावरनं आलोय. मे महिना आहे, खूप गरमी होते आणि आता मस्त फ्रेश वगैरे होतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो.
तर चला मित्रांनो, फायनली ही व्हिडिओ आपण इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण कासव सागरी संवर्धन हे बघितलं, म्हणजे ते कशा प्रकारे केलं जाते, कशा प्रकारे कासव अंडी घालतात, ती अंडी घेऊन ते लोक त्या ठिकाणी ठेवतात आणि दररोज त्या ठिकाणी निरीक्षणासाठी असतात. खूप चांगली प्रक्रिया होती आणि या गोष्टीची गरज पण आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पर्यटन. पर्यटन त्या ठिकाणी यामुळे नक्कीच वाढू शकते. म्हणजे कसं आहे की लोक पर्यटक त्या ठिकाणी तिकडे बघायला येतात. गोष्ट असते एक, पण त्याच्या भोवती जे सर्कल असते ते प्रत्येक रोजगार वाढवण्यासाठी चांगलं असते. म्हणजे लोकं तिकडे येणार बघण्यासाठी, ते ऑब्व्हियसली तिकडे राहणार, आजूबाजूला जेवणासाठी हॉटेल असतात, नेण्या आणण्यासाठी रिक्षा वगैरे असतात. त्याच्यामुळे एक गोष्ट जरी डेव्हलप झाली त्याच्यामुळे बाकीच्या सर्व गोष्टींना रोजगार उपलब्ध होतो. त्याच्यामुळे जी गोष्ट असते त्या गोष्टीला सर्वांनी हातभार लावणे जास्त गरजेचं असते. त्याच्यामुळेच आपल्या कोकणातला आणि इतर गोष्टीचा सर्वांचा विकास होणार. तर हा ब्लॉग इथेच थांबवतो आहे आणि धनश्री आता आपल्यासोबत आहेत, मुंबईला येते. पुढे आता डेली तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओ बघायला मिळतात. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.